बदलापूरच्या घटनेचे कोकणातही पडसाद, आरोपीच्या फाशीसाठी तीव्र आंदोलने. बदलापूरच्या शाळेतील अल्पवयीन चिमुरडीवर अत्याचाराचे प्रकरण राज्यात सर्वत्र गाजत आहे. नराधम आरोपी अक्षय शिंदे यास फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. या आंदोलनाचे पडसाद कोकणातही उमटत आहेत. मागील काही दिवसांपासून देशभरात सुरू असलेल्या स्त्री अत्याचाराच्या घटनांनी समाजात अशांतता पसरली आहे. यातच badalapur शहरात झालेल्या चिमुरडींच्या अत्याचार प्रकरणाने राज्यात सर्वत्र तीव्र निदर्शने केली जात आहेत. कोकणातही त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. चिपळूण आणि महाडमध्ये देखील आंदोलन करण्यात आले असून चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी व्हावी यासाठी मागणी करण्यात आली. चिपळूणमध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या सदस्या, माजी नगराध्यक्ष रिहाना बिजले आणि इतर पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरत आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. तसेच याबाबतचे निवेदन चिपळूण पोलिसांना दिले. महाडमध्येही शिवसेना उबाठा गटाकडून माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी लाडकी बहीण योजनेची केली घाई, मात्र महाराष्ट्रातील महिला सुरक्षित नाही असा नारा देत आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी उपस्थित जमावाने केली. एकंदरीतच बदलापूरच्या घटनेचे तीव्र पडसाद कोकणातही उमटत आहेत.
बचाव बेटी पढाव बोलायचं आणि पढवून तिला शिकवून आम्ही जेव्हा तिला बाहेर कुठेतरी डॉक्टर इंजिनियर बनवून बाहेर कुठेतरी ठेवायचं, त्यावेळी तिची सुरक्षा तुमच्या ताब्यात नाही आहे, तिची सुरक्षा ऐरणीवर आहे. तर यावेळी तुमच्याकडे काहीच तिच्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत का सुरक्षेसाठी? नुसतं CCTV कॅमेरे तुम्ही लावता, पण ते फुटेज पण तुम्ही आता ह्या केसमध्ये फुटेज पण तुम्ही कापलेले आहेत, कट करताय. जेव्हा पालक शाळेत तिथे जेव्हा तक्रार करायला गेले तर तुम्ही ती तक्रार 4-4 दिवस नोंदवून घेत नाही. कुणाला पाठीशी घालण्यासाठी हे चाललंय? गुन्हेगार हा फक्त गुन्हेगार असतो, हा माणुसकीला लागलेला काळीमा आहे. अक्षरशः माणुसकीचा हत्या झालेली अशी ही घटना आहे. एरवी तुम्ही मुलींना बोलता की मुलींचे कपडे असे, कपडे छोटे घातले म्हणून मुलींवर अत्याचार होतात. 4 वर्षाच्या मुलीने काय केलं होतं? तिला पाहून तुम्ही म्हटलात, तिला तिच्या कपड्यांवरनं तुम्ही जज केलात का? एरवी तुम्ही जज करता मुलींचे कपडे छोटे म्हणून त्यांच्यावर अत्याचार होतात. ही घटना अजिबात अशा पद्धतीने झालेली नाही. दरवेळी मुलींना तुम्ही त्यांचं कॅरेक्टर, त्यांचे कपडे ह्याच्यावरून तुम्ही बोलता आणि त्यांनाच दरवेळी दोषी ठरवता, पण ह्या केसमध्ये तुम्ही काय बोलणार आहात? ह्याच्यावरचं उत्तर आम्हाला हवंय आणि लवकर.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.